आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
उत्तर महाराष्ट्रातील राजकारणात मोठा भूकंप, माजी मंत्री व नगराध्यक्ष भाजपात. Dhule जिल्ह्यातील दोंडाईचा येथील नगरपालिका निवडणुकीत मोठी घडामोड घडली आहे. राजकारणातील हा मोठा भूकंप घडला असून दोंडाईचा येथील माजी मंत्री हेमंत देशमुख यांच्यासह माजी नगराध्यक्ष रवींद्र देशमुख व अनेक कार्यकर्त्यांनी आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी गुरुवारी भारतीय जनता पार्टीमध्ये Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश केलाय. सदर प्रवेश सोहळ्याप्रसंगी Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल, Dhule ग्रामीणचे आमदार राम भदाणे, माजी आमदार कुणाल पाटील, माजी महापौर चंद्रकांत सोनार तसेच दोंडाईचा नगरपालिका निवडणूक निरीक्षक प्रदीप करपे व भाजपाचे अनेक ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आता दोंडाईचा येथील नगरपालिका निवडणुकीत मोठं राजकीय समीकरण बदलणार असल्याचं वर्तवण्यात येत आहे. उपसंपादक अशोक गिरासे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.